सगळ्यात मोठं नाव असे ज्यांचे जीवलग शिष्य आदरणीय आमचे अं, काय सांगू, श्याम महाराज, श्याम महाराज श्रावण, श्रावणी बरोबर ना, त्याचं नाव आहे ते एकत्र जवळजवळ एकत्र आहे सगळे यासाठी. त्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळी, जोरदार टाळी. वा, क्या बात आहे. एकदम कमी वयात मूर्ती लहान पण कीर्तिमान अशा गोष्टी. तुमचं वय काय?
एकवीस झालं.
असं का? बरं, हा समजलं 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 ते. हा. वा, ते घ्यायची गोष्ट कशी माहिती तो दररोज तुम्हाला कशी माहिती का?
हा, सांगा ना.
नाही म्हणा सांगतो ना, ऐका. तुम्ही ढोबळे मिरची खाल्ली कधी? हा, ती किलो भर का काहीच फायदा होत नाही, पण ती लुंगी का काय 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 लवंगी, लवंगी ते बारा मास ते लुंगी ते मास थोडा ते दररोज नाही.
लवंगी मिरची, लवंगी मिरची.
ते लवंगी, ती लवंगी खा, बाथरूम मधून बाहेर जायचं काम नाही माणसाने. तशी गोष्ट आहे महाराजची. लय मोठा नाही, छोटे जेवण दणका खतरनाक आहे. वा. आणि इकडे त्यांच्या गायनाने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावला. इकडे गायन सम्राट आमचे नितीन महाराज असतील, गायन सम्राट रामेश्वर महाराज, इकडे पहा ना आमचे गायन सम्राट रामकिशन महाराज, गायन सम्राट रामप्रसाद महाराज, राम गायन सम्राट सुभाष महाराज आणि आमचे गणेश महाराज. काय काय काम नाही. यांच्यासाठी यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा सगळ्यांनी. वा वा वा. तिथून नंतर साऊंड सिस्टीम वर नाव काय तुमचं? समर्थ साऊंड सिस्टीम. क्या बात है, वा. तुम्हाला सांगतो ऐका, आमच्या मेकर भागात पण लय मोठे साऊंड आहेत बरं का, पण आमच्या मेकर भागातल्या साऊंड मध्ये कीर्तनकार बोलला की असं वाटते अगोदर सगळ्या गावकऱ्यांना कीर्तनकाराच्या हात बांधून कीर्तनकाराने टाकला आणि नंतर विहिरीतून बोलायला लागला असं वाटते. तर तुमच्या साऊंड मध्ये कोकाची चुचाची काही सुद्धा वाजलं नाही, एकदम मस्त साऊंड. वा, साऊंड साठी जोरदार टाळी वाजवा. वा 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 वा. तिथून नंतर विनेकरी बुवा असतील आणि आमचे सगळे पाटील वगैरे सगळे असतील, आमचे विनेकरी बुवा टाळकरी आणि थांबा, आणि नाव काय सांगतो याचं?
सैनिक मित्र फाउंडेशन.
सै सैनिक मित्र फाउंडेशन. या सगळे साथी कीर्तन दिसतात का?
हो हो.
दररोजचे कीर्तन आले का? हवा दररोजचे कीर्तन आपल्या इकडचे.
तरी आले, बिमार तरी आले.
हा, अरे बापरे, मा कीर्तनासाठी का? वा, धन्यवाद तुम्ही आला त्याबद्दल. त्यांचं चॅनल घरी जाऊन तुम्ही बघा सगळ्यांना. तुम्हाला सांगितलं घंटी घंटी वाजवलं काही ताण नाही, सगळं घरून टाका, काही ताण नाही, सगळे एकदम बेस्ट चॅनल त्यांचं, क्लॅरिटी वगैरे सगळं चांगलं. आता मेन माणूस चोपदार, मी काहीच बोलू नाही, लोक ऑटोमॅटिक हसा लागले. एकदम फ्री माणूस, मेकअप फिदा हो गया, विषयच नाही, एक नंबर खतरनाक माणूस राव, विषयच नाही. चोपदार आता कमिटीचे म्हणतात पुढच्या वर्षी मी गणेश राजे पाच हजार वर्गणी मी देतो, पण याला काही आणू नका तुम्ही. मस्त माणूस. फिफ्टी फिफ्टी वा, मा पुढचे निघाले ते फिफ्टी फिफ्टी करू म्हणतात. वा, म्हणलं द्या, म्हणलं का? चिखले आला देव. त्या ह्याच्यात समर्पित करतो सगळे बाल गोपाल मित्र मंडळी. धन्य अशी मुलं पाहिजे. धन्य माता पिता तयाच्या, धन्य जगे तुझे हरी रंगे नाचे, तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तन. ते मुलं मस्त आहेत. ते मुलं आपले मुलं सुद्धा असे घडले पाहिजे, याकडे लक्ष द्या. मी आता कधी पुढच्या वर्षी येईल नाही येईल काही सांगता येत नाही. आवडलं तर बोलवसाल, नाही तर काही सांगता येणार नाही. पण यदा कदाचित पुढच्या वर्षी जर का आलो तर जशी ही मुलं पोशाखात, वारकरी पोशाखात हातात टाळ घेऊन उभी आहे, तशी ही सुद्धा मुलं पुढच्या बारीने इकडून दिसले पाहिजे. तुमची प्रार्थना करतो, जमत असेल तेवढं शक्य करा. हे खरंच मुलं चांगली आहेत. याला म्हणतात. आम्ही एक शब्द तुम्हाला आमचा वारकरी संप्रदाय येण्याचा फायदा काय आहे का एक मिनिट सांगतो तुम्हाला.
येणार आहे का पुढच्या वेळी धोत्र घालून?
आमच्या वारकरी संप्रदायाचा फायदा काय? हेच याच मुलामध्ये उद्याचे नामांकित गायक, नामांकित वादक, नामांकित कीर्तनकार, कथाकार, मोठमोठे दिग्गज दिग्गज माणसं लपलेले आहेत. पण होऊ नये. पण यदा कदाचित असं जर का झालं की या मुलापैकी एखादा नाही गायक, नाही वादक, नाही कीर्तनकार झाला तरी नारदाच्या गाजून एक शब्द येतो की तो मुलगा ज्या मुलाच्या गळ्यात माळ आहे का ज्याने एक दोन वर्ष कुठं संस्था काढलेली आणि ज्याला हरिपाठाचं कीर्तनाचा अजून सुद्धा आनंद आहे, तो मुलगा पुढच्या आयुष्यात काही झाला अथवा न झाला तरी एक शब्द सांगतो, तो मुलगा पुढील आपलं आयुष्य निर्व्यसनी आणि आदर्श आयुष्य घालवतोय. ताकद वारकरी संप्रदाय.
यस.
वारकरी संप्रदाय काय शिकवतो? त्रिकोण, काटकोन, लघुकोन, विशाल कोण, हे सगळे कोण जी शिकवती तिला शाळा असं म्हणतात. त्रिकोण, काटकोन, लघुकोन, विशाल कोण हे सगळे कोण जी शिकवती तिला शाळा असं म्हणतात. परंतु जीवन जगायचं कसं याचा दृष्टिकोन जो शिकवतो त्याला आमचा वारकरी संप्रदाय म्हणतात. म्हणून वारकरी संप्रदायाला फार महत्व आहे. सुंदर मुलं सगळ्यांकडे समर्पित करतो. ज्यांचं अन्नदान झालं त्यांचं काय त्यांचं नाव? उद्धव उद्धव भाऊ कीर्तन असतील त्यांचं, त्यांना धन्यवाद. सगळ्यांचे समर्पित करतो. तुम्ही म्हण सगळे सगळे गावकऱ्यांचे समर्पित करतो. तुम्ही मंडपात बसले देव, तुम्हाला आम्ही देव, मग तिकडं बाहेर बसून इकडं बसून ऐकणार ते महादेव. तुम्ही देव ते महादेव आणि घरी झोपून ऐकते भद्रा मारुती. तर सगळ्यांचे तिथे समर्पित करतो. बोलण्याच्या ओघामध्ये एखाद्या वेळा वाकडा शब्द गेला तुमचं लेकरू माफ करा. या भंगाचा भाव असा असेल काय सांगू शकत नाही. भगवंताने माझ्या आई वडिलांना जशी बुद्धी दिली त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केला नाही. राष्ट्राचा गुमान गोवे प्रमाणा सुमान प्रेम प्रतीचे बांधरे तिने सुद्धा काय केले झाले बाप निर्मळ साठी बाळा तुका म्हणे भावे विनंती देवी अकरा प्रेम प्रतीचे बांधरे तिने सुद्धा काय केले. ज्यांचे गुण मिळाले त्यांचे गणेश नाव नसतील त्यांचे माझे वडील शिवकुमार राजेश महाराज काकडे, माझे गुरुजी सुद्धा आणि माझे मार्गदर्शक, माझे वडील सगळं काही ते ते त्यांना समर्पित करतो.
थंडीत बसून कीर्तन ऐकणारे.
सगळ्यांचे समर्पित करतो. बस करा, शिल्लक करा साहेब. इतकं सांगतो आपल्या काय आमचं तर काय ते समर्पित करतो. कोणाचं नाही, नाही, नाही. नाही. सगळ्यांचे समर्पित करतो. कोणाचं उठू नका. भजन करा. ज्ञानेश्वर महाराज वा ज्ञानेश्वर.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. तुकाराम तुकाराम तुकाराम.